वाहतूक कोंडीला कारणीभूत असलेल्या गॅरेज व वाहने खरेदी विक्री करणाऱ्या दुकानदाराविरोधात भाजपचे मनोज पाटील आक्रमक झाले असून अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी महापालिका आयुक्त व वाहतूक विभागाकडे पत्रव्यवहार करून केली आहे. वसई पश्चिममधील अंबाडी रोड व गुरुद्वार पंचवटी नाका ते सेंट फ्रान्सिस विद्यालय या 100 फुटी रस्त्यावर अनधिकृत गॅरेज आणि वाहने विक्री करणाऱ्या दुकानांनी अतिक्रमण केलं आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंचा निम्म्याहून अधिक भाग व्यावसायिक वापरासाठी दुकानदारांनी बळकावला असल्याने दिवसभर या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी असते. त्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. या समस्येविरोधात वसई भाजप निवडणूक प्रमुख मनोज पाटील आक्रमक झाले आहेत. त्यांनी vasai virar महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार व वाहतूक शाखा वसई परिमंडळ 2च्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे या विरोधात निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली आहे. वसई पश्चिमेतील अंबाडी मुख्य रस्ता तसेच 100 फुटी रस्ता हा रेल्वे स्थानकाला लागून आहे. या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक आस्थापने, भाजी मार्केट, शैक्षणिक संस्था असल्याने तालुक्याच्या विविध भागातून नागरिक कामानिमित्ताने आपली वाहने घेऊन येत असतात. तसेच वसई औद्योगिक वसाहत आणि मुंबईला जाणाऱ्या खाजगी बसेसही मोठ्या संख्येने या रस्त्यावर उभ्या केल्या जातात. याशिवाय दिवसभर या ठिकाणी वाहनांची मोठी वर्दळ असते. दरम्यान या भागात vasai virar महापालिकेचा वाहनतळ नाही, परिणामी नागरिकांना त्यांची वाहने रस्त्याच्या कडेला उभी करावी लागतात. ही वाहने वाहतूक पोलिसांकडून वारंवार उचलली जातात. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाते. या परिसरातील काही भाग सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांसाठी वापरा आणि पैसे द्या, पे अँड पार्क सारखी सुविधा उपलब्ध करून द्यावी, त्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळू शकेल. त्यामुळे ही कार्यवाही तातडीने करावी अशी मागणी मनोज पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे.